राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ताज्या ठळक बातम्या. मान्सूनची आनंदवार्ता बारा जूनपर्यंत महाराष्ट्रात होणार दाखल. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या हालचालीवरून मिळाले संकेत. अवकाळीचा धुमाकूळ, एक हजार तीनशे सदतीस हेक्टर शेती बाधित. अवकाळीच्या नुकसानीचा अहवाल शासनास सादर, लवकरच मिळणार शेतकऱ्यांना आर्थिक मदत. बियाणे, खते, कीटकनाशके योग्य दरात विक्री न केल्यास होऊ शकतो कारावास. कृषी विभागाची आढावा बैठक, सूचनांचे पालन करण्यासाठी विक्रेत्यांना दिले निर्देश. वाढत्या तापमानामुळे जिल्ह्यात दूध व्यवसायाला उतरती कळा. चारा पाण्याचा गंभीर प्रश्न. अवकाळी पावसामुळे झाली चारांची नासाडी. खरीपाच्या तोंडावर रासायनिक खताच्या किमती वाढल्या, शेतकरी चिंतेत. शंभर ते दोनशे रुपयांनी झाली वाढ. खर्च व मिळणाऱ्या उत्पन्नाचा ताळमेळ लागेना शेतकऱ्यांना. पशुधनाची खरेदी विक्री इयर टॅग नसेल तर होणार बंद. एक जूनपासून निर्णयाची अंमलबजावणी. हाती आलेले पीक अवकाळीने झाले मातीमोल. पिके आले पाण्याखाली. अवकाळी मुसळधार पावसामुळे झाले शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान. कार्यालयात चकरा मारण्याची गरज नाही, विजेच्या समस्या सोडवा ऑनलाईन. वीज वितरण कंपनीकडून ऊर्जा चॅटबॉट, ग्राहकांना मिळणार सुविधा. बीज प्रक्रिया किडींचा प्रादुर्भाव रोखणार. कृषी विभाग शेतकऱ्यांचा खर्च वाचविणार. त्यामुळे बीज प्रक्रिया करूनच करावी पेरणी. अवकाळी घालणार धुमाकूळ, चार दिवस ऑरेंज येलो अलर्ट. हवामान खात्याने वर्तविला अंदाज, त्यामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली.